नमस्कार, हा आपला याचा गुलाबजामुनचा पाक आणि तिथेच आपली ही, हे बघा समोरासमोर लाईव्ह बिकानेर, आपल्या वडवलीचा नाका वेजीसच्या जवळ. इथे अवतार बघा याचा काय काय आहे कसं. हे बघ, ही भाजीपाला बिला, कपडे धुवायची पावडर बिवडर सर्व एकच. आणि किचन मध्ये ना थोडा पण वास घेऊ शकणार नाही, उलटी कराल तुम्ही. नाव एवढा मोठा आणि दर्शन पूर्ण खोटे. ही बघा, ही मिठाई किती किती दिवसाची असेल. हे बघा, मावा बर्फी आपण खातो ना आवडीने. अवतार बघा, ही बघा मिठाई, ही मिठाई बघा आणि त्याच्या बाजूला ही धूल बघा. बिकानेरचा खाता ना तुम्ही, विचार करा. आणि माती आहे का काय आहे काय माहिती नाही मला.
फ्रीज आहे का त्या बघ.
हा? आणि हो फ्रीज आहे का? हा, काय कबाट आहे का?
फ्रीज पण नाही आहे, कबाट आहे, कबाट.
फ्रीज आहे का?
ही बघ मिठाई बघ.
ही बघा मिठाई बघा एवढे. हे बघा अवतार. मला पण मला इकडची कंप्लेंट आली, इकडची मला कंप्लेंट आली का आता मॅडम तुम्ही या जरा वेळसाठी या, मी बघायला आली. तर हे मला बघूनच एकदम वाईट वाटतं का आपल्या वडवली नाक्यावर एवढं ही परिस्थिती आहे बिकानेरमध्ये. ते पण तसं टाकून ठेवतो. हे बघा तेल किती दिवसाचं आहे काय आहे ते पण माहिती नाही. खाता वेळी विचार करून खा तुम्ही.
तेलमध्ये काहीतरी पडले, किडे का काय?
हा किडे आहेत, हे बघा किडे, किडी किडी पडलेले आहेत.
तयार.
या बघा ना छोट्या छोट्या किडी आतमध्ये या तेलात.
हम नहीं बोल सकते वेस्ट है.
वेस्ट है, हमने तो अभी देखा, हमको क्या पता वेस्ट है कि क्या है, वेस्ट है कि क्या है हमको क्या पता, कितना दिन का है हमको पता है.
तेल अच्छा है. अरे खालचा सगळा फेकत लावले, नीचे का फेंकने का
हम आए तो चटनी बिटनी सब पूरा फेंकने के लिए बोला.
टाइम क्लोजिंग टाइम हो गया ना.
जरूरत नहीं था.
क्लोजिंग
अभी क्लोजिंग टाइम हुआ, अभी
ये काय को रखा है आपने?
कितना बजे
रुक, क्लोजिंग टाइम झाला.
अरे वो
कवरा समोसा काय बोलला, आम्ही फेकून देतो.
फेकून देतो.
मी बोलतो क्लोजिंग टाइम कितने बजे पूरा खत्म हो जाएगा. अभी देखो पूरा खत्म हो, ये बोला क्लोजिंग टाइम, तुम लोग जानबूझ के बंद कर रहे हैं.
निकाल के बोला. अभी एक घंटा और है, एक घंटा चालू
एक घंटे तो मतलब खत्म होगा.
एक घंटा बाद दुकान क्यों बंद कर रहे हो? एक घंटा फिर चटनी विटनी क्यों फेंकती?
नहीं, चालू है. चटनी नहीं फेंका है, कुछ नहीं फेंका.
क्या क्या फेंका है नीचे?
वीडियो काट लेंगे.
वीडियो है मेरे पास.
ढोकला सब
फेंका है ढोकला, क्यों फेंका तुमने?
क्यों फेंका?
टाइम हो गया.
क्या टाइम हो गया?
एक घंटा है ना, एक घंटा है ना, तू झूठ बोलेगा उधर फंसेगा.
क्या टाइम हो गया?
अरे सर अभी कुछ नहीं बोलना, आप और पूछोगे तो क्या फर्क नहीं और.
ये तेल वेस्ट है, ढक्कन बिक्कन कुछ नहीं, वो तेल वेस्ट है, वेस्ट है.
है, कचरा है ये अभी बंद कर दिया ना, बस ये कचरा इधर डालते हैं हम लोग और कुछ नहीं।
करो, पूरा ऊपर करो. हाँ, वो
पेपर ऊपर है, कचरा है और कुछ नहीं।
तो निकालना फिर नीचे करना, उसको खाली करना.
करो पलटी.
चलो उधर कर देते हैं उधर.
वो इसमें पलटी करो.
नहीं, इधर ही करो ना. खराब आपने इधर ही रखा था ना वो सब.
नहीं, वो ढोकला तो बढ़िया ही था, बाकी तो समोसा वमोसा।
अब क्यों डाला आपने?
व्हिडिओ टाक.
लाईव्ह ठेवा.
काय आहे व्हिडिओ बघ आतमध्ये, त्या बघ काय आहे, ती बघ काय आहे बघ, काढून ना व्हिडिओ बघ काय आहे.
माशा पडलेल्या आहेत बघ. ऊपर निकालो, ऊपर निकालो, वो ऊपर निकालो.
नाही उपर नाही, पहिला व्हिडिओ मध्ये बघ काय आहे, काय आहे.
नाही, व्हिडिओ व्हिडिओ मध्ये आला ना ते व्हिडिओ में अभी ये देख, एक मिनट खोल. ये इतना बनाओ चलेगा मुझे, क्योंकि ये स्टॉक आप बनाए है ना, एक दिन में खत्म होएगा तो चलेगा. आप 8-8 दिन बना के रखोगे ये माल.
नहीं मैम, 8 दिन तक नहीं कल ऑर्डर नहीं है मैम, ऑर्डर नहीं।
आपको कल ऑर्डर है? हाँ, फिर इतना ये समोसा देखो ना, ये समोसा देखो.
खालती बघ,
देख लो आप, खाओ
और ये भी ये आज का, हाँ, ये लेकिन ये आज का बनाया हुआ नहीं है.
आप भले इसको बस 8-9 घंटा मैम, आप 8-9 घंटा नहीं मैम, 8 घंटा 9 घंटा आप बाहर रखो, फिर स्मेल लेके देखना आप, अरे खराब नहीं होगा मैम।
नहीं नहीं नहीं, लेकिन ये आज का नहीं है.
मैम आज
अरे ठीक है, मैं बोलती हूँ ठीक है, मान लेती हूँ मैं. आप एक दिन का बनाओ,
सर जी मैं बोलता 16
8-8 दिन का तुम बना के रखोगे.
6 से 7 घंटा।
स्टॉक कसं असतं हे बघ, आवरा स्टॉक हे आज खप्पल रातचे.
नाही.
अच्छा, असं आहे काय? आजचे एवढे असतात.
हे दही वडा,
हे एक मिनिट हा. हे सुकलेलं आहे, आता दुपारी बनवलेला एवढा सुकलेला नसतो,
नसतो.
हे बघा पीठ,
मळलेला आहे ना.
हे बघ त्याच्या आतमध्ये काय आहे.
स्वागत आहे शुद्ध शाकाहारी आणि स्वादिष्ट व्यंजनांच्या जगात. Sai Durga pure veg family restaurant, Cadbury signal जवळ, खोपट, ठाणे. विविध प्रकारच्या शुद्ध शाकाहारी, स्वादिष्ट आणि लोकप्रिय पदार्थांसाठी फक्त Sai Durga pure veg family restaurant. Sai Durga family restaurant मध्ये आहे स्वच्छ, प्रशस्त आणि प्रसन्न असे वातावरण आणि आपुलकीचा दरवळ. इथल्या किचनमध्ये कुशल आणि अनुभवी हातांमधून उतरते स्वादाची जादू. येथे मिळतात महाराष्ट्रीयन थाळी, South Indian dishes, Punjabi dishes, special थाळी, चायनीज, पावभाजी, तंदुरी, तसेच पिझ्झा, बर्गर आणि सँडविच, मिल्कशेक, आईस्क्रीम, फालुदा, सोबतच शुद्ध आणि सात्विक जैन फूड. आपले कुटुंब असो की मित्रपरिवार, ठाण्यातील प्रत्येकाच्या पसंतीचे Sai Durga pure veg family restaurant. एक वेळ अवश्य भेट द्या. Sai Durga pure veg family restaurant, Cadbury signal जवळ, खोपट, ठाणे. येथे सर्व प्रकारच्या पार्टी ऑर्डर्स घेतल्या जातात, तसेच होम डिलिव्हरी देखील उपलब्ध आहे.
Sai Durga pure veg family restaurant, Cadbury signal जवळ, खोपट, ठाणे. संपर्कासाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करा.